इस्रायल आणि त्यांची गुप्तहेर संघटना मोसाद यांची जागतिक राजकारणात एक प्रकारची दहशत आहे असं म्हटलं जातं. हमास या अतिरेकी संघटनेचे चीफ इस्माईल हानिया यांच्या मृत्यूमुळे पुन्हा एकदा इस्रायल आणि पॅलेस्टाईन यांच्यातला वाद उफाळून आलाय. हमासचे प्रमुख इस्माईल हानिया कोण होते? इस्रायलने त्यांना मारल्याचा आरोप का होतोय आणि मिडल ईस्टमधलं भूराजकीय वातावरण या घटनेमुळे कसं ढवळून निघालं हे या व्हिडिओमधून जाणून घेऊया. गेल्या 24 तासांमध्ये इस्रायल हा देश आणि त्यांची मोसाद ही गुप्तहेर संघटना जगाच्या नकाशावर पुन्हा एकदा चर्चेत आलेत. इस्रायल पॅलेस्टाईन संघर्षामध्ये इस्रायलचे शत्रू मानले जाणारे शुकर आणि इस्माईल या दोन नेत्यांची दोन वेगवेगळ्या देशांमध्ये 24 तासांच्या आत हत्या करण्यात आली आहे. लेबनॉनची राजधानी बैरूतमध्ये हिजबुल संघटनेचे नेते शुकर यांची हत्या करण्यात आली आहे, तर इराणची राजधानी तेहरानमध्ये इस्माईल यांची हत्या करण्यात आली आहे. शुकर यांच्या हत्येची जबाबदारी इस्रायलने घेतली आहे. तेहरानमध्ये हत्या झालेले इस्माईल हानिया यांच्या हत्येला देखील इस्रायलला जबाबदार मानण्यात येत आहे. पण अद्याप इस्रायलकडून हानिया यांच्या हत्येसंदर्भात कोणताही अधिकृत दुजोरा देण्यात आलेला नाही. इराण देशाचे नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष मसूद यांच्या शपथविधी सोहळ्यासाठी इस्माईल हानिया हे इराणला गेले होते. राष्ट्राध्यक्षांचा शपथविधी पार पडल्यानंतर 24 तासांच्या आत इस्माईल यांची तेहरानमध्ये हत्या करण्यात आली. इस्माईल हानिया यांच्यासोबत त्यांच्या अंगरक्षकाची सुद्धा हत्या करण्यात आली. या घटनेमुळे इराणमधलं राजकीय वातावरण देखील ढवळून निघालंय. गेल्या वर्षी उसळलेल्या इस्रायल पॅलेस्टाईन वादामध्ये हमास संघटनेने इस्रायलच्या सीमेत घुसून केलेल्या हल्ल्यात सुमारे 1200 इस्रायली नागरिकांचा मृत्यू झाला होता. इस्रायलच्या आरोपांनुसार इस्माईल हानिया हेच या हल्ल्याचे सूत्रधार होते. पण इस्रायलने इराणमध्ये ठार केलेले इस्माईल हानिया होते तरी कोण? तर हमासचा चेहरा असलेले इस्माईल हे सुन्नी मुसलमान होते. त्यांचं बालपण एका निर्वासितांच्या छावणीत गेलं. पॅलेस्टाईनमध्ये अरब ज्यू संघर्षाच्या काळात त्यांचा जन्म झाला. 1987 मध्ये हमासची स्थापना झाल्यानंतर इस्माईल यांच्या राजकारणाला सुरुवात झाली. हमास संघटनेचे ज्येष्ठ नेते शेख अहमद यांच्याबरोबर हानिया यांचे जवळचे संबंध होते. त्यामुळे हमास संघटनेत त्यांचा उत्कर्ष वेगाने झाला. 1980 ते 1990च्या काळामध्ये हानिया यांचं बरंच आयुष्य तुरुंगात गेलं. त्यानंतर ते हमास संघटनेचा मुख्य चेहरा बनले. 2006मध्ये गाझामध्ये झालेल्या निवडणुकीत जेव्हा हमासला विजय मिळाला तेव्हा इस्माईल हानिया हे पॅलेस्टाईनचे पंतप्रधान देखील बनले होते. 2018मध्ये इस्माईल यांना अमेरिकेने दहशतवादी म्हणून घोषित केलं. ऑक्टोबर 2015मध्ये झालेल्या इस्रायल हमास युद्धात त्यांची भूमिका महत्त्वाची होती.
त्यानंतर आता इस्माईल यांची इराणमध्ये हत्या झाल्यामुळे इस्रायल पॅलेस्टाईन संघर्ष पुन्हा एकदा चिघळण्याची भीती निर्माण झाली आहे. तुमचं या साऱ्यावर म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat.